Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
वाचन उत्सव खरोखरच सरकारने चांगला उपक्रम राबवलेला आहे. त्यानिमित्ताने जी मुलं मोबाईलमध्ये आहेत अडकून, ती मुलं नक्कीच बाहेर येतील आणि वाचनाची गोडी नक्कीच त्यांना लागेल. आणि महत्त्वाचं म्हणजे स्पर्धेमुळे आणखी वाचनाची त्यांना एक हुरूप येईल की हां, आम्हाला आणखी वाचायचं आहे. तो एक स्पर्धेचा तो एक भाग झाला की ह्या स्पर्धेमुळे आणखी वाचनाची आवड निर्माण होईल आणि खरोखरच हा स्तुत्य उपक्रम आहे. आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे कोकण साद ह्याला जास्त पुढाकार देते, त्यामुळे कोकण सादचं कौतुक करावं तेवढं कमी. आणि असेच उपक्रम नेहमी त्यांनी राबवावे, जेणेकरून मुलांना त्याचा चांगला उपयोग होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.